रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
हॉटेल वेलकम येथे चालणाऱ्या अवैध वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश. देवळा शहराजवळ हॉटेल वेलकम येथे अवैध वेश्या व्यवसाय चालू होता असा संशय देवळा पोलिसांना होता. त्यांनी सापळा रचून दोन महिलांना ताब्यात घेतले व मॅनेजर ठाकरे व हॉटेल मालक सुनील आबा आहेर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांना खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यानंतर त्या ठिकाणी जाऊन ते पोलीस निरीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देवळा सार्थक नेहते साहेब, दामोदर काळे, विनय देवरे, इंद्रजित परडे, नितीन बाराते, संदीप चौधरी, महिला पोलीस कर्मचारी माधुरी पवार, स्वाती चव्हाण या सर्वांनी रात्री 10 वाजता सापळा रचला. छापा टाकीत दीपक ठाकरे यांना ताब्यात घेतले. वरच्या मजल्यावर चालणारा व्यवसाय व त्याचे साहित्य, रोख रक्कम, सोने, चांदी, दागिने मिळाले. मॅनेजर ठाकरे याला अटक करण्यात आले आहे. दीपक ठाकरे याला 24 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते हे करीत असून सदर महिला या बांगलादेशी असल्याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. सार्थक नेहते साहेब हे देवळा तालुक्यातील सिंगम व्यक्तिमत्व लाभले आहे. त्यांचे बोलणे, चालणे, कामगिरी चांगल्या पद्धतीने करीत आहेत. अशीच कामगिरी त्यांनी निष्ठावंत कामगिरी करत राहावे अशा शुभेच्छा त्यांना रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे. हाक तुमची साथ आमची 100% राहील. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.